स्टेशनला उतरली नाही तर सीएनजी भरायला फोटोची सुरुवात. फुल पाणी भरलं इथं, फुल म्हणजे फुल. बघा गाड्या कशा लावल्यात पार्किंगला आणि ही लावा लावा करताना जागा नाही.
हे मामा चहा पिऊन घ्या हा लगेच तशी हो काय. ओ शिनचॅन.
आम्ही दोघं भाऊ भाऊ चणे खाऊ, पाजत पाजत घरी जाऊ.
5 रुपयाचे चणे खाऊ.
गर्दीच गर्दी. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी आलोय मामाकडे. खूप छान असा पाऊस पडतोय, ढग वगैरे आलेत आणि पाऊस पण चालू आहे रिमझिम. आणि वीकेंड्स असल्यावर आपण फिरायला जातोच. तर आज आम्ही चाललो नडाळला. नडाळ म्हणजे जैन म्हात्रे ट्रस्टने पंचायतन मंदिरं बांधलीत खोपोली खालापूर साईडला, तर तिकडे आपण चालवतात. पावसातच जाण्याची एक मजा आहे. बघू शकताय तुम्ही समोर सुंदर
आणि तिथं होळी चालवलेली आहे.
आणि मामा जायला घाबरत आहे कारण पुढच्या गाडीवर त्याने जाऊन दिला अगोदर बघायला की नक्की काय सीन आहे. <laughs> बरोबर ना. सो गाईज, आता आम्ही थांबलोय सीएनजी भरायला, कारण कसं आहे सीएनजी आपल्या पोटात काय टाकल्याशिवाय आपली गाडी चालणार आहे काय, म्हणून आम्ही सीएनजी भरायला थांबलोत. आणि पहिले आपण कुठे जाणार आहोत? नडालला ना? नडालला ना? पहिले आम्ही महडला चाललो आणि नंतर आम्ही येणार आहोत पुन्हा नडालला. असं फिरून यायला लागेल उलटा. स्टेशनला उतरली नाही तर सीएनजी भरायला फोटोची सुरुवात. सांगतोय काय माझा करा फोटो. मस्तपैकी इकडे फोटो सेशन चाललाय सायलीचा आणि प्रितेशचा. आज संडे आहे तर मजबूत बसे आहेत. आणि मी बोललो होतो की इथं लय गर्दी असणार आहे महडला, कारण लोक कुठून फिरायला जातात ना तर पहिला ठिकाण हाच असतो महड. लय गर्दी आहे, लय गर्दी. फुल पाणी भरलं इथं, फुल म्हणजे फुल. बघा गाड्या कशा लावल्यात पार्किंगला आणि ही लावा लावा करताना जागा नाही. आणि हा पूर्ण पूर्ण भरला इथं, सगळीच पार्किंग लागायची पहिले आणि आता एवढ्या गाड्या गर्दी त्याच्यामुळे झाली ऍक्च्युली पार्किंग मुळे सगळं भरलंय बघा. बेकार सीन आयुष्यभर. चला पवाला.
सो आपण आलो महडला आता. तिथे सांगते, आधी सांगते 30 रुपये पार्किंग, नंतर रिक्षा बोलून बोलते 40 रुपये पार्किंग. मोठ्या बसींची पण 30 रुपये आणि रिक्षाचं 40 रुपये. मी बोललो तिथं पाठी 20 रुपये लिहिले आणि तू पुढे येऊन आम्हाला 40 रुपये घेतोस, 30 रुपयाने आटोपला. बोलतो 10 रुपयासाठी तुम्ही कटकट करतो. मी बोललो तू कटकट करतो 10 रुपयासाठी बरं. आणि पोचलोय आपण आता, पाऊस वगैरे आहे आणि आपल्यासोबत कोण कोण आले त्यांना मी दर्शन घेतल्याच्या नंतर इंट्रोड्यूस करतो तुमच्याशी. तर जाऊया दर्शन घ्यायला गणपती बाप्पाचं. बऱ्याच दिवसानंतर येतोय महडमध्ये, तो कंटिन्यू राहा. ती वाईब आहे ना, एक नंबर आहे. मस्त पाऊस वगैरे पडतंय, भजी वडापाव ते स्टॉल चालू आहेत. आता आम्ही दर्शन घेऊन आलो, मस्तपैकी नाश्ता वगैरे करतो. तो समोर बघताय आपण श्री वरद विनायक मंदिर, अष्टविनायक क्षेत्र महड. गर्दी बघा, गर्दी फुल गर्दी आहे. लाईन बघा तिथे लागली आहे. आज संडे आहे ना, नाही तर डायरेक्ट दर्शन असतं, डायरेक्ट देवाच्या पायाजवळ. पण आता आपल्याला कसं दर्शन भेटते बघूया.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण. करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन. तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान. पीडा टलू दे, तिडा सुटू दे.
सो आपलं सुंदर असं दर्शन झालंय. थोडीशी गर्दी होती, आम्हाला भले जास्त वेळ लागला पण दर्शन घेतल्यावर खूप छान वाटलं. ही अशी एकमेव मूर्ती आहे अष्टविनायकामधली आणि पालीची मूर्ती की यांच्या जवळ जाऊन आपल्याला एकदम दर्शन भेटतं, त्यांना हात लावायला मिळतं. सो खूप छान असं दर्शन झालं. आता काहीतरी नाश्ता करू बाबा, भूक लागली, लय भूक लागली आता. आणि अजून पण खूप मोठी रांग आहे. तरी आम्ही आता किती वाजले, 12 वाजलेत आणि वाटत नाही असं 12 वाजलेत, कारण पावसाचं वातावरण आहे, ऊन वगैरे काही जाणवत नाही, ऊन नाहीच आहे जाणवायला तसं. सो एकदम प्रसन्न असं वातावरण आणि प्रसन्न असं दर्शन घेतलं आम्ही, सुंदर वाटलं खूप.
शॉपिंग चालू झालेली आहे आमची आता आणि शॉपिंग करत आहेत मामा आणि मामी सगळेजण. काय घेताय तुम्ही?
आम्ही गणपती घेतो रे, लहान छोटा गाडीत लावण्यासाठी.
गाडीत ठेवण्यासाठी.
मस्त आहे ना?
मस्त, छान, सुंदर.
जरा मोठी पाहिजे तुझे.
हो, मी आता इंट्रोड्यूस करतो आपल्यासोबत कोण कोण आहे. सायली, या मामी, ह्या पण मामी, प्रितेश, वेदांत, आर्यवीर आणि मामा. आता आम्ही नाश्ता करत आहोत आणि तुम्हाला नाश्ता केल्याच्या नंतर भेटतो. आता आम्ही नाश्ता वगैरे केला आहे आणि आता आम्ही निघतोय. कर्जतमधील एक स्वामी समर्थांचा मठ आहे, मला पण नाही माहिती. आम्ही आता गुगल मॅपवर टाकतो आणि बघतो कुठल्या साईडला आहे आणि मग तिकडे जाऊ.
ओ पांदे.
ना ती तिथं आहे, तिथं दिसली ही वाली. आणि गाडी पण जायला लय पाऊस लागला आणि आम्ही छत्र्या वगैरे काय आणल्या नाही. सो आम्ही आता सध्या अटकल्यासारखं झालो होतो अक्षरशः. पटापट आता धावत जायला लागेल, भिजत जायला लागेल. बाकीची आमची आहेत गँग, ती मागं आहे आणि आम्ही हे बघ लाजात असेल तर मी घेणार नाही ब्लॉग मध्ये. या काय हो, सक्सेसफुली आम्ही सगळेजण अटकलो आहोत पावसामध्ये आणि वाट बघतोय कधी पाऊस जाईल.
फोन करू का?
तो देवाला सांगतो पटकन पाऊस जाऊ दे, आम्हाला पुढे पण जायचं आहे. इकडे 12:30 वाजले, भूक पण लागली आहे, जेवायचं पण आहे.
आलात पण.
चालेल येऊच तो खाल्ला.
काय बोलला?
तो काय नाही बोलला. मी आता एक पोराकडून छत्री मागितली, त्याला बोललो आमच्या छत्र्या गाडीत आहेत. मग त्यांनी छत्री दिली बाबा आम्हाला. मग मी गाडीतनं जाऊन छत्र्या आणल्या बाकीच्या. एका माणसाला बोललो काका समोरच आलो, समोरच गाडी आमची. नाही नाही नाही, आम्हाला अडकवलं, आम्हाला जायचं, आम्हाला जायचं. उभाच आहे अजून, अजून उभा आहे मागं. काय माणसं आहेत तर तुम्ही देवा ठिकाणी येता, मदत करायची लोकांना, काय करायची. आता पाऊस गेला, तर आम्ही बाकीची पण येतात पाठवून, पण आता पाऊस गेला, एकदम बारीक झाला. सो चला जाऊया आता कर्जतला.
छी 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 बाप्पा, आंबा कुठल्या
आंबा मामा म्हणजे अमृत मामा. वा वा, छान कलाकारी आहे, सुंदर सुंदर असं नाव काढलंय. धुकं झाले बाजूला, अजिबात काही दिसत नाही. आणि सगळी आमची पब्लिक बसलेली आहेत. आणि चला जाऊया आता. Bye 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 bye. बघूया काय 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 बाहेर आहे.
हे मामा चहा पिऊन घ्या हा लगेच तशी. हो काय?
सुंदर असा पाऊस पडतोय बाहेर आणि पावसामध्ये आम्ही चिप्स खाताना.
ओ Shinchan, come on baby, come on baby, आओ कर डांस शुरू. Do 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 do.
Nacho nacho. आता आम्ही आलोत पळसदरी मधला अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठ. आणि बाहेर तुम्ही बघा चपला किती आहे, कारण आज आहे संडे आणि संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे इथं. आणि समोरचा व्ह्यू बघा तुम्ही आणि ती वाईब वेगळीच आहे, एकदम भारी सुंदर. आता जाऊया, पहिल्यांदाच इकडे आलोय. सुंदर असा स्वामी समर्थांचा मठ आहे आणि खाली ध्यान कक्ष आहे, म्हणजे थोडासा भुयार टाईप आहे खाली. आणि तिथं माळ वगैरे आपल्याला जपायची असेल तर तिकडे आहे. पण खाली व्हिडिओ वगैरे ॲक्च्युली इथं व्हिडिओ वगैरे काढायला म्हणजे फोटो काढायला मनाई आहे, म्हणून मी जास्त काही काढले नाही. आणि खूप छान आणि एकदम शांत वाटतं इथं. तुम्ही पण एकदा व्हिजिट करा. मठ आहे पळसदरीमध्ये, श्री अक्कलकोट स्वामी समर्थ मठ, नक्की या. खतरनाक असं रोड, एकदम गाडी अशी आपण असं वाटतंय काय याच्यामध्ये बसलो काय तो होडी.
होडीमध्ये.
आई शपथ, जाणवत नाही म्हणजे कॅमेऱ्यामध्ये नाही दिसून येत. लय खड्डे आहेत आता रोडवर, खड्ड्यांवरती ट्रॅफिक आहे, हलकी ट्रॅफिक आहे. 2 वाजले जातात आणि आम्ही नडालकडे चाललो. चलो नडाल.
सो आम्ही पोचलो नडालला. खूप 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 अशा गाड्या लागल्यात आणि मला वाटतं लग्न आहे कोणाचं तरी. बघा इथं सजावट वगैरे केली आहे आणि इकडं हे सगळे भरलेत, जे भक्त निवास आहेत ते सगळे भरलेत. आणि नेमकी गर्दीच्याच वेळी आम्ही आलोत बरोबर. आणि त्याच्यामध्ये गाडीतून उतरल्या उतरल्या पाऊस लागला, अजिबात पाऊस नव्हता अगोदर. तसं आता आपण दर्शन वगैरे घेऊया मस्तपैकी.
मागच्या खाली तर काहीच नव्हतं.
आणि ही बघा दोघं जण कशी चाललीत. आम्ही दोघं भाऊ भाऊ चणे खाऊ, पादत पादत घरी जाऊ.
5 रुपयाचे चणे खाऊ. <laughs>
मागे मस्त असा Irshalgad दिसायचा पहिले, सध्या धुकं आहे म्हणून दिसणार नाही. आणि सुंदर इथली वाईब पण मस्त आहे, वातावरण पण मस्त आहे, एकदम भारी. लग्न असल्यामुळे खूप इथे गडबड आहे आजूबाजूला आणि गर्दी बेकार, मरणाची गर्दी बघ, गर्दी बघ, गर्दीच गर्दी. सो बेसिकली पंचायतन मंदिर म्हणजे 5 मंदिरं. सर्वात पहिले आपल्याला मंदिर लागतं साईबाबांचं, त्याच्यानंतर गणपतीचं मंदिर लागतं, त्याच्यानंतर आपल्याला लागतं शंकराचं मंदिर, मग हनुमानाचं आणि नंतर मग महालक्ष्मीचं. अशी 5 मंदिरं आपल्या इथं बघायला मिळतात. 2022ला इथं स्थापना झाली आणि उद्घाटन वगैरे सोहळा संपन्न पडला जय म्हात्रे यांच्या हस्ते. आणि त्यांचीच चॅरिटेबल संस्था आहे, त्यांनी ही मंदिरं बांधलीत. आणि या साईडला हॉल वगैरे आहे मागे, तर लग्नासाठी वगैरे आपण हॉल वगैरे हा बुक करू शकतो बहुतेक. तिथेच तेच गर्दीचाच आता आहे म्हणजे रविवारी, म्हणून रविवारी जरा इथं येणं टाळा माझं म्हणणं. विगडीला तुम्ही या जागी विगडीला खूप मजा येईल आणि गर्दी कमी असेल, तुम्हाला व्यवस्थित सगळं एक्सप्लोअर करता येईल साईडचं. सध्या गर्दी असल्यामुळे नाही दिसत आहे.
जोरात पाऊस गाईज आणि एका शॉटच्या मागे स्ट्रगल बघा दोघांचा. लय पाऊस आहे, लय पाऊस आहे, बेकार.
लई पाऊस.
आणि इथं आम्ही रस्त्यात गाडी थांबवली आहे जेवणासाठी. घरून आम्ही जेवण बनवून आणलंय. प्रितेशच्या डोक्यातलं ओवा दिसतायत. प्रितेश बाजूला कर डोका.
काय भाजी मग?
वाटाण्याची भाजी, वाटाणे.
कुठले आपण सांगा का कुठले आहे?
रविवार आहे तर मच्छी मटन पाहिजे वेदांतला, नाही तेव्हा खाणार नाही.
बोलते काय?
हा
अरे असल्यावर बल्याची घात नाही पोरं, काय करशील रे?
सांगतोय काय?
मला अर्धे पैसे.
पकडो देस, पकडो देस चिकनच.
अरे बाबा घेतली काय? आई जाऊ दे.
भाकरी हातामध्ये आणि मस्तपैकी सीनरी एन्जॉय करत आम्ही आता खातोय वाटाण्याची भाजी. देवदर्शन करून आलो म्हणून भाजी, घरी गेलो चिकन.
तुझ्या ग्लास ठेवू नको.
आणि मामा बघा कसा भांडी घासते मस्तपैकी, पाण्यामध्ये डिश धुते. आम्ही आता जेवलो त्याच्यामध्ये. असा पाहिजे नवरा. मामीची काय रिएक्शन बघू. मामी कसा पाहिजे नवरा? असंच पाहिजे ना?
असं माणसात फक्त काम करायचं दाखवायचं काय?
कसं वाटलं भांडी घासून?
एकदम अतिशय मस्त वाटलं भांडी घासायला. शेताची आठवण आली मला. आम्ही शेतावर असं भांडी घासायचो, चहा प्यायचो, चहा बनवायचो, एकदम मस्त वाटलं.
काम केलंस का शेतावर कधी?
हो मग एवढ्या वर्षी मोठा झालो तर शेतावर काम करूनच मोठा झालो ना.
सांगतोय काय. चला आता आपला जेवण येऊन झालंय
आता डायरेक्ट
आणि मग डायरेक्ट आता घरी जाऊ. जाताना बघू काय सीन घेता येतात का.
आयफोन येतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया उंदीर मामा की.
जय.
आता पाऊस पडतोय एकदम जोरात. आम्ही चाललेलो आहोत घरी. गाडी सावकाश चालव.
अतिशय पाऊस जोरात आहे, पुढचं काय दिसत नाही.
खतरनाक वाला पाऊस पडतोय बेकार, असं वाटून येत नाही कॅमेऱ्यामध्ये, पण खूप पाऊस आहे, खूप प्रचंड पाऊस आहे. बघा ठिमके बघा पाण्याचे, थेंब थेंब बघा थेंब
मोठे मोठे मामाला दिसत नाही पर तरी पण मामा गाडी चालवते व्यवस्थित.
चालवते. एवढा आम्ही 4 वेळा पुसला असेल काच. काय करणार, एवढ्या स्ट्रगलने आम्ही आलोत आणि तो आम्हाला घेऊन आलाय एवढ्या पावसांमध्ये. आता इथं आलो तर आम्ही, लोक बघा,
आवरी लोक चाले.
आई शपथ, ती बघ वरती बघ. पोरांना आम्ही बोललो भिजायला आणू, चलो आगे चलो. पुढे पण एक आहे बहुतेक बहुतेक.
नाही नाही एवढाच
आता घरी भिजा शावर मध्ये.
शावर मध्ये.
तर आम्ही आलेलो आहोत परत आणि मस्त आपली छोटीशी शॉर्ट ट्रिप होती. सो कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आता थोड्या वेळात मला नेरूळला निघायचं आहे. नेरूळला पण मला आमचं फॅमिली गेट टुगेदर आहे छोटासा, तिकडे पण जायचं आहे. तर मग विचार करतो तिथं ब्लॉग बनवू का नको, झालं शक्य तर बनवीन. So till then take care, bye bye.